गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मी गावाला आले, तुम्हाला तर माहितीच आहे. आत्ता सकाळचे हां साडेआठ झालेत आणि बघा आम्ही बाजारात गेलते. आज बुधवारचा बाजार असतो आमच्या गावात. आम्ही बाजारात गेलते आणि बाजारातनं काय काय आणलं तुम्हाला दाखवते मी. हे बघा पाव आणलेत, बन पाव. आणि बघा अशी कोथिंबीर भेटते गावाकडं बरं काय, पंधरा का वीस रुपयाला एवढीशी कोथिंबीर. आणि हे दूध पुडा बघा ना कसं आहे, थांबा दाखवते तुम्हाला. हे एक एक महिना दोन दोन महिना हे दूध टिकतं म्हणतात, मला आजच माहिती पडलं. अजून दाखवते तुम्हाला काय काय आहे. हे बघा मेथीची भाजी, एवढीशी मेथीची भाजी वीस रुपयाला बरं का. बघा दोन गड्ड्या आणल्यात, चाळीस रुपयाच्या दोन गड्ड्या. तिथं लय महाग भेटतं गावाकडं, म्हणजे आता उन्हाळा आहे ना म्हणून. हे वीस रुपयाला एवढीशी कोथिंबीरची गड्डी आणि हे मेथीची गड्डी. कवळी कवळी भेंडी, गावाकडे असेच भेंडी असतात. आणि वांग बघा, गावाकडची काकडी बघा, गावरान काकडी. आता चहा बनवते मी. आत्ता उठले, आंघोळ केले. तुम्हाला आता माहिती आहे अचानकच आले मी, तर काही कपडे वगैरे नाही आणले, तर गाऊन घातले आणि आता बघू चहा बनवते. चहा बनवून पहिला चहा आणि पाव खाते. दीदी तर झोपलेली आहे मस्तपैकी. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा दीदी झोपली अजून. हे बघा चहा पण झाला आपलं, ते दूध टाकले मी. आता चला चहा पिऊ. हे बघा फायनली आपला चहा झालेला आहे मस्तपैकी. तर गरम खूप होतंय गावाकडं, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, गावा गावाकडचं तापमान भरपूर म्हणजे भरपूरच आहे. आणि त्यात बघा सकाळचं आता नऊ वाजले आणि मी चहा पिते. या तुम्ही पण चहा प्यायला. बघा सोन्या हसतोय. बघा मम्मीची भाकरी चालली आणि ऊन एवढं ऊन आहे काय सांगा तुम्हाला, डोळे मिचमिच करतात. सोन्या थांबले, आत्ताशी दीदी उठली आहे. हे बघा आत्ताशी दोन भाकऱ्या झाल्यात. हे बघा पहिला आम्ही पण असंच जायचो.
पाणीच नाही पण
अगं पाठीमागे ते लहान लहान पोरी चालल्यात ना, ते बाथरूमला चाललेत सगळे.
पाणीच नाही त्यांच्याकडे पण.
ना आहे ना पाणी, लहानपणी सगळं तसंच चालतं. आम्ही पण लहानपणी तसंच करायचो. अगं दिदू काय खात्या?
बुधानाची या खायला.
थंड पाण्याने तोंड धुतले मी बघा. लय ऊन आहे गावाकडं, चाळीस डिग्री आहे बघा आज.
नाही नाही, काहीतरी तोडायला चालत ते.
हा का?
एक हे.
हा पिशवी घेऊन चालत ग.
हा.
थांब विचार. हे सांग बरं मला, हे कोणते फुलं आहेत आणि माझे हे आवडीचे आहेत बरं का. ए मी अ, तिथे हे मेथीचं टाकले का ह्याला बकरीला?
काय?
ही एकच बकरी बा, अजून एक बकरी कुठे गेली?
घरात गेले असं.
हा का?